नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? मंडळी, सकाळचे सात वाजले आणि खूप पाऊस पडतोय. तर बघूया नदीवर जाऊन मासे चढतायत का, कारण रात्रभर खूप पाऊस पडतोय आणि आता सुद्धा पाऊस पडतोय. हा बघू शकता तुम्ही पाऊस आणि लाईट सुद्धा गेले पावसातून. बघा खूप पाऊस पडतोय. तर नदीला मासे चढतात. तर बघूया, ते आमचे उगवत चुलते आहेत, त्यांच्याबरोबर जातो मी, बघतो. जरा अंधारच आहे सकाळी सात वाजता.
वा झोपाय दे रे बा.
तर आता मी बावीजवळ आलोय. हे बघा बाव इथे खाली आहे आणि हा जो हारला आहे तो हारल्याला पाणी बघा किती आहे. तो मोठा हारला आहे, वरून पाणी येतं. ते सकाळी सातचं वातावरण आहे, सकाळी सात वाजताचं. तर दादाच्या घराच्या इथं आलोय आता उगवत. आणि ते पाण्याची अवस्था बघा किती पाणी भरलं इकडे. मी काही बांध नाही फोडले अजून, मला बांध फोडायला लागतील, नाही तर पण पाणी साचून ते माती सगळी वाहून जाईल. तर बांध फोडेन मी नंतर. बघा खूप पाणी भरलंय, तसं पाणी जातंय थोडं थोडं किरकोळ, पण मला बांध फोडायला लागतील ते साईडचे. तिकडे पाणी बघा किती नदीला जाते. तर मित्रांनो आता एक बारकी गिरी भेटली मला, जास्त मोठी नव्हती, बारकीच होती. तर बघूया काय काय भेटतं आपल्याला. आणि आता मी आलोय बाटल्यात, हे बाटलं आहे, पाणी बघा येते सगळं. तर बघतो आता खाली जाऊन नदीच्या बाजूने तिकडे तिकडे पाणी दाखवतो तुम्हाला नदीला किती आलंय. बघा आडाची झिरपी आहे, आडाची झिरपी बोलतात तिला. आणि ह्याचं पाणी बघा किती आहे, पाणी बघा किती फास्ट होतं. सांभाळून जायला लागेल. पाणी बघा केवढं, मग गुडघे एवढं पाणी आहे.
आणि बाजूला नदी आहे इकडे सगळी. तर इकडे धामणकोंडीवरती आमचे मासे मिळतात. आता कसं भात शेती नसल्यामुळे सगळे बांध असे फुटलेले आहेत, त्याच्यामुळे मग मासे राहत नाही वर चढलेले. बघूया, आपल्याला काय अनुभव नाही पण बघूया. मित्रांनो हा बघा नदीचा रुद्र अवतार. पाणी बघा कसं खळखळत वाहत येते. आणि तुम्ही उन्हाळ्यातून बघितले असेल नदीचं पात्र किती एवढं पाणी केवढं असतं, आणि पावसातून बघा पाणी केवढं लागलं आहे. जवळजवळ आठ ते दहा फूट वरती आहे पाणी. सगळं सह्याद्रीचा वरून जे पाणी असतं ते सगळं इकडे येतं. तर तुम्ही बघत बघत चाललोय. इकडे मळ्यांमध्ये असतं आमचे धामणकोंडीवरती मासे अडकतात. वरती मला दोन मळे दिसले, पण ते माझ्याकडे काही झिलं नव्हतं, म्हणजे मासे पकडायची जी जाळी असते ते नव्हतं. मी असंच आलो, बोललो बघूया, पण नाही काय दिसत नाही मला. हे बघा नदीला पाणी किती आहे. ते मोठे मोठे दगड आहेत तिथे, ते मोठे दगड सुद्धा दिसत नाहीत. ते बघा हे असे मोठे दगड आहेत, ते सुद्धा दिसत नाही इकडे. आणि ही जी नदी आहे, ही नदी आहे तर ते मासे जे असतात म्हणजे मळ्याचे मासे वगैरे असतात नदीचे, ते घाबरतात असं खदूळ पाणी झालं की, आणि मग ते असे वरती चढत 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 जातात. असे हे जे पाणी आहे तिथं पाणी ज्यांना भेटेल तसं ते जातात चढत चढत चढत. आणि काही जणांनी जर पाळणे लावलेले असतील तर ते पाळणे तुम्हाला दाखवतो मी कशी सिस्टीम असते ती. बघा आता हे पाणी आहे, तर या पाण्यातून असे वर चढत जातील जसं पाणी भेटेल तसं.
आणि जर समजा इथे मासे चढलेले असतील आणि इथं बांध असेल तर मग त्यांना खाली जायला भेटत नाही, मग तिथे अडकतात आणि अडकले की मग ते भेटतात. तर तुम्हाला आता मी पाळण्याची सिस्टीम दाखवतो. पाळणा कोणी लावला असेल तर मी तुम्हाला तिकडे दाखवेन. चला बघूया, इथं काय हालत नाही, नाहीतर मग हललं की मग थोडंसं आपल्याला अंदाज येतो तिथं मासा अडकलाय म्हणून. हे बघा सगळं हे धुपून नेतं पाणी. जे पाण्याचा फोर्स किती असेल तुम्ही विचार करा, पाण्याचा फोर्स किती आहे. चला बघूया, वरती जाऊया. तुम्ही गाण्यासारखं काय का बघू. झाड वगैरे कसं हलतंय. तर पाळण्याची सिस्टीम कशी असते तुम्हाला सांगतो. इथे म्हणजे असे लाकडाने असे बांधून घेतात, असे वासे वगैरे असतात ते या साईडला. तिथे चेपण ठेवतात, म्हणजे काहीतरी अशी वस्तू ठेवतात. त्याच्यानंतर त्याच्या खाली ही जी खप आहे हे बघा, हा इथून त्या दगडापासून ते ह्या दगडापर्यंत ते असे बांधून घेतात, वासे वगैरे असतात त्याच्याने. आणि त्याच्या खाली मग तो पाळणा लावतात. तर पाळणा लावला की काय होतं, पाळण्यातले जे वर खालचे जे मासे असतात तर ते असं उडी मारताना असं उडी मारताना मग त्या पाळण्यात जातात, कारण पाण्याचा फोर्स जास्त असतो आणि माशांची झेप जात नाही तोपर्यंत तिथपर्यंत वरच्या पाण्यापर्यंत, तर मग ते पाळण्यात अडकतात. तर अशी ही पाळण्याची सिस्टीम असते. तो वरचा तो मासा तो सगळा तो पाळण्यात पडतो. तर तुम्हाला पुढे पण दाखवू का पाणी किती जोरात आहे इथे. बघूया वरती जाऊन काय आपल्याला दिस भेटतंय काय, कारण पाणी असल्यामुळे मग मासा तो पाण्याबरोबर जातो खाली. आणि असे बांध असल्यामुळे, बांध फुटलेले असल्यामुळे मग मासा राहत नाही मळीमध्ये.
तो एक खेकडा भेटला, दिसला आपल्याला. बारकी पिल्ल आहेत ते बघा. तर मला बघून बघा कसं त्याने हे वरती गेले त्याचे डेंगे. बारकाच आहे, बारकीच किरवी आहे, परंतु रश्याला होईल ती मला. तर चला काहीतरी भेटले, दोन भेटलेत आणि याला पकडतो आणि मग नेतो घरी. रस्सा तरी होईल खायला. हो बघा बारकच आहे, मी काय मोठं पकडू शकत नाही एवढं जास्त मोठं. हे बघा धामण कोंड, धामण कोंड बघा कशी भरून वाहते. तर आता मला इथे एक मळ्या भेटला, दाखवतो तुम्हाला. हे बघा हा एक मळ्या आहे आणि दोन बारकी किरव्यांची पोरं भेटलेत. थोडा थांबतो इथेच, बघतो काय भेटतंय का आपल्याला, कारण नदी जवळ, तिथे जवळ नदी आहे आणि मग मासा मग वरती झेप घेतो. बघूया काय भेटतंय काय. तर ह्या बघा आपल्या मागे काजू लावल्या होत्या, काजूची बी टाकली होती, त्याची ही रोपं झाली होती. ही गावठी काजू आहेत. तर चला आपले काजू विकत आणण्यापेक्षा ह्या जगेला बऱ्या, जगेला महत्वाच्या, कारण मी इथे पंचवीस पंचवीस तीस काजू लावल्या होत्या, त्याच्यातले फक्त एकच मोठी झाली आहे तिकडे. आणि ही काजू बघा गावठी काजू, तर म्हणजे गावठीच महत्वाचं आहे असं मला वाटतंय, कारण काजूच्या ह्याच्यावरूनच मला खूप छान वाटलं. काजू अशा माझ्या तरारल्या आहेत, हे बघा तीन काजू आहेत तिथे लावले होते मी ह्या साईडला काही, तर ते मेले आहेत. काही काजू लावले त्या मेले आहेत आणि ह्या अशा आपल्या जगलेल्या आहेत, तीनच आहेत, ठीक आहे. आणि तिकडे चार आहेत ती पडले, पण ठीक आहे चला तेवढं तरी. हो बघा सुयशने पकडलेत. हे बघा मलाचे मासे, मलाचे भेटले ना, थंडीचे मासे घेऊन आलाय तो.
चला नंतर या, नंतर येतो.
हा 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 ये ये ये.
तळीवर एक तळी अशी या ठिकाणचं नाव आहे तळी. आणि ही आमची पायवाट आहे खालून. ही टाकी आहे, त्याच्या खालची मळ्यातून आम्ही चालत जायचो. तर पाणी बघा किती पावसातून वरती येतं, म्हणजे एवढं पाणी येतं. तर आम्ही वा नदीतून वाट काढत काढत मग वरती जायचो उन्हाळ्यातून किंवा हिवाळ्यातून. पावसाळ्यातून इकडे वाट जाणार की नाही तुम्हाला पुढे दाखवतो मी. हे बघा, इथून पुढे वाटच नाही आहे या साईडला जायला. तर चला आता पुढे राहण्यासारखं नसल्यामुळे मग मी आता घरी चाललो आहे. कारण मग दोघं तिघं जण आले होते, ते आधी घेऊन गेलेत. मग घेऊन गेल्यानंतर मग काय सहसा भेटत नाही आपल्याला सुद्धा. तर चला बघूया आता जाता जाता आपल्याला काय जर दिसलं मग आपण घेऊ जाऊ. आता आपण वरून आलोय, आता ह्या खालच्या साईडने जाऊ इकडून. खालच्या मळ्यात काय भेटलं तर बघू थोडं बहुत, एक आशा ठेवू काय भेटेल त्याची. कारण मला दोन किरवे आणि एक मळ्याचा मासा भेटलाय, मोठा आहे म्हणजे आहे ॲव्हरेज आहे तो. बघू अजून इथून भेटलं तर म्हणजे आलं आलं तसं काहीतरी सांगतो तरी बाबा असं असं एक पकडलंय म्हणून. पण त्याच्यासाठी मग ते हे लागते, जाळी लागते माशांची, कारण मग ते मासे चढत जातात तर ते आपल्या हातात येत नाही सहसा. मग ते असे आपल्या पाणी खदूळ झालं म्हणजे पायाने पाणी खदूळ झालं की मग दिसण्यासे होतात. कुठून पाणी त्यांना जसं भेटेल तसं ते पळत जातात, मग मागे पुढे बघत नाही, येड्यासारखे पळत राहतात ते. असं आहे माशांचं. मित्रांनो तुम्हाला पाळण्याची सिस्टीम दाखवतो मी. तर पाळणा इथे पाळणा लावलेला आहे, दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा बघा पाळणा. हे नदीचे जे मासे येतात घाबरून, तर ह्या पाण्याला वरती जे पाणी येते त्या पाण्यामध्ये घाबरतात आणि मग असे चढतात ते. असे चढताना हा फोर्स जो असतो त्याच्यामध्ये ना उडी मारायला भेटत नाही, जास्त फोर्स जात नाही, कमी फोर्स मिळतो आणि मग ते या पाण्यात पडतात.
मित्रांनो तुम्हाला समोर जे झाड दिसतंय असं आडवं पडलेलं, तर ते सुद्धा मागच्या पावसाळ्या मागच्या दोन पावसाळ्याच्या दोन पावसाळ्या दोन पावसाळ्यापूर्वी वाहत आलं ते. इकडे वरच्या साईडला होतं. तर नदीने बघा केवढं मोठं झाड आणलंय आणि इथे वरती टाकलंय. ते बघा समोर तुम्हाला दिसतं तिथे असे इथे पाळणा धरलेले दिसतात. इथे इथे एक आहे, इथे एक आहे आणि त्या साईडला एक आहे. असे नायरीच्या साईडने पाळणे धरलेले आहेत ते तिकडून. मित्रांनो हे बघा एक मळ्या भेटलाय मला आणि दोन तीन बारीक पोरं आहेत.
झाडा मासा चढतोय.
मी बारीक पोरं आणली, बोललो तेवढं तरी घरी घेऊन जाऊया, नाही तर मला हसले असते काहीच घेऊन नाही आलंय म्हणून. तर चला आता परत जातोय ताई बरोबर, बघूया काय भेटतंय ते.
पाट आहे ना पाट, त्याचं बघ वरनं पाणी काढलेलं आहे.
हां हां
त्या पाटात जर पाणी कमी आलं असलं तर मासा अडकतो.
हां हां तुला माहिती आहे ना?
पण नाणेकोट नाही हो, ह्याच्यावरनं जाण्यासारखं नाही आहे.
नाही नाही तिथून पाणी काय आहे माहिती आहे काय, तळीवरच पाणी आलंय ना.
कातरखोंडीवरनं जाण्याची लायकी नाही.
नाही, तर वरनच जाऊ.
तुम्ही वरनं जा ना, नाणेकोंडीवर खाली जा.
हां तर चला बघूया आता भाकरी खाऊन जातो परत. तर पाणी कमी आलंय आता, पाऊस कमी आलाय, तर पा मासा अडकतो मग मळ्यांमध्ये, तर भेटला तर मग तो घेऊन येऊ. तर आता मी आणि ताई निघालोय दोघं जण, बघूया भाजी पण बघायची आहे टाकळ्याची आणि बघूया त्यात मासे विसे भेटले तर, कारण बहुतेक लोक गेलेत. आता आम्ही जातोय, मी आता गेलो तिकडे नाही जात आहे, वरच्या ठिकाणी नाणेगोटण वगैरे आहे तिकडे सलपटेच वगैरे जात आहे. बघूया तिथे <clears throat> भेटतायत का आपल्याला. ताई आले, ताईने हे दाखवते, हे बघा हे झिलकुलं बोलतात त्याला, झिला, तर ते घेतलंय. बघूया काय भेटेल ते भेटतील. हे बघा आम्ही आता आलोय नाणेगोटणीकडे सलपटीत. ते बघूया, ते बहुतेक माणसं आलेत तिकडे खाली आहेत आणि आम्ही सुद्धा आलोय एवढा पावसातून. मी छत्री पण घेतली आणि रेनकोट पण घेतले, कारण मोबाईल भिजेल म्हणून. हे आमचं आम्ही जातो वरती, बघतो काय मिळतंय काय. बघा ताई चालले पुढे. पाण्याचं प्रेशर बघा किती आहे. बघा सगळी जी जमीन आहे सगळी कोपरून गेले पाण्याने, प्रेशरने, पाण्याच्या प्रेशरने. एक मळ्या भेटलाय आम्हाला, कारण भरपूर जण आले तिकडे सकाळपासून.
बघतो आता वरती जातो. आता मोबाईलची बॅटरी पण जरा कमी आली, कारण काल रात्रभर लाईट नव्हती. थोडीशी ह्याच्यावरती मी आता हे रेकॉर्ड करतोय. बघूया जेवढे भेटेल तेवढे हे करायचं आणि मग नंतर दाखवेन तुम्हाला किती आहेत ते. नाहीतर मग आपल्याला टाकल्याची भाजी न्यायची आहे. मित्रांनो ह्या मळ्यांमध्ये दिसतात आहे आम्हाला फिरताना असे थोडे, इकडे सुद्धा थोडेसे आहेत. बघूया कितीचे भेटतात ते. मित्रांनो पाऊस आज चढणीचे मासे पकडायला गेलो होतो मी. दोन दुसऱ्यांदा गेलो. पहिल्यांदा गेलो तेव्हा मला काय एक मळ्या आणि तीन चार किरवे भेटले असे बारीक बारीक पोरं. तर मग ताई बोलली की आपण जाऊ, आपण दोघंजणं जाऊ. तर आम्ही गेलो. पाऊस खूप पडत होता आणि मळ्यामधलं पाणी असं ते कमी झालं की मग मासे मिळतात, पण मध्ये मध्ये पाऊस पडत होता. तर मग आम्हाला बिर्याण्णा भेटले मध्येच. बिर्याण्णा भेटले तर ते बोलले ठीक आहे आपण वरती जाऊ. त्याच्यानंतर मग त्याने ते फावडं वगैरे आणलं होतं आणि हरला काढली त्याने. हरला काढली त्याच्यामुळे मग मासे थोडेसे अडले, कारण मग पाणी होतं, पाणी कमी झालं, बाजूने पाणी गेलं ते. तर असं त्यांनी ते आम्हाला थोडीशी मदत केली. परंतु माझा काय मोबाईल स्विच ऑफ झाला. हवामान थंड होतं त्याच्यामुळे पटकन स्विच ऑफ झाला माझा मोबाईल, त्याच्यामुळे मला काय शूट करायला भेटलं नाही. तर असा हा मा व्हिडिओ होता आपल्या चढणीच्या माशांचा. आणि तुम्हाला आता मी मासे दाखवतो.
विजयना नाही का गेला?
काय माहिती नाही आले होते.
नाही बा, कोण नाही आलेलं.
हे बघा चढणीचे मासे एवढेच भेटलेत. हे मळे आहेत मोठे आणि हे रो हे काय पितलांडे ना, हे पितलांडे आहेत.
आम्हाला भेटले. हम्म.
तर गेले तसं काहीतरी आपल्याला फायदा झाला थोडा बहुत. हे बघा टाकल्याची भाजी आहे, हे आपल्या रानातच उगवते. टाकल्याची भाजी पण भेटली आणि आम्हाला हे चढणीचे मासे पण भेटले.